SL 9 या न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. राजमाता जिजाऊ रथयात्रेचे बजाजनगरमध्ये जल्लोषात स्वागत. जिजाऊ जन्मोत्सव निमित्ताने वैजापूर येथून मराठा सेवा संघाच्या वतीने दरवर्षी जिजाऊ मातेचे जन्मस्थान असलेल्या सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊ रथयात्रा जाते. त्या वैजापूर ते सिंदखेड राजा रथयात्रेचे बजाजनगरमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रथम 30 गाव चौफुलीवरून वडगाव छत्रपती नगर, मोहटादेवी चौक, जागृत हनुमान मंदिर मार्गे जिजाऊ रथची मिरवणूक काढण्यात आली. जगद्गुरू तुकोबाराय मंदिर परिसरात रथाचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी शिवाचार्य ज्ञानेश्वर आंभोरे महाराज, विठ्ठल माकणे, शिवाजी थोटे, विजय पाटील, गोविंद जाधव, लिंबराज सोमवंशी, प्रसाद गागरे, दिनेश राऊत, वैशाली नागरे, चव्हाणताई यांनी जिजाऊ रथाचे पूजन करून जिजाऊ मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. जिजाऊ रथयात्रा आयोजक मराठा सेवा संघाचे मोतीभाऊ वाघ यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना मराठा सेवा संघाचे उपजिल्हा अध्यक्ष मोतीभाऊ वाघ यांनी उपस्थित महिलांना आवाहन केले की येत्या संक्रांतीला वाण म्हणून पुस्तके भेट द्या. पुस्तक वाचले की मन, मेंदू, मस्तक तेजोमय होऊन त्याचा प्रकाश आपल्या आयुष्यात नक्कीच होईल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश राऊत यांनी केले. कार्यक्रमाला वैजापूरवरून रथासोबत आलेले 30 ते 40 बाईकस्वार यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नवनाथ वाघ, संदीप मस्के, अमोल लेकुरवाळे, विशाल गायके, गौरव धुरट, गणेश वाघ, लक्ष्मीबाई जेजूरकर, उज्ज्वला निकम, तनुजा धुराट, दीपाली खैरनार, हर्षदा शिरसाट यांच्यासह बजाजनगरमधील मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, व्यापारी मित्र मंडळ यांनी प्रयत्न केले.
सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. मी मोतीभाऊ वाघ, जिजाऊ रथयात्रा आयोजक, वैजापूर ते सिंदखेड राजा. आज 12 वर्षापासून हा जिजाऊ रथ दरवर्षी जात असतो, परंतु दरवर्षी आम्ही वैजापूरहून निघाल्यावर आमचे जागोजागी स्वागत होते आणि आज बजाजनगर या ठिकाणी पण आम्ही 12 वर्षापासून येत असतो आणि आज या ठिकाणी खूप आनंद झाला सर्वांना की जिजाऊ रथयात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी तुकाराम महाराजांचं मंदिर होत आहे आणि या मंदिराचं चांगल्या प्रकारे काम चालू आहे आणि आम्हाला या ठिकाणी सर्वांनी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहे आणि आम्ही बजाजनगर वासियांचे खूप खूप आभारी आहे. आणि त्यांनी हे बी धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. मी ज्ञानेश्वर आंबोरे. आजचं हे वैजापूर ते सिंदखेड राजा जिजाऊ रथाचं जे चालू झाले, आजचं 12 वर्ष आहे आणि ह्या माध्यमातून समाज प्रबोधन पण होत आहे आणि एक बजाजनगर वैजापूर ते सिंदखेड राजापर्यंत जाताना सगळ्या लोकांच्या शुभेच्छा आणि सगळे लोक माता भगिनी आणि जिजाऊच्या रथाचं पूजन करतायत. आणि माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी जे आम्हाला शिकवण दिली समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये सर्वांना समानतेची वागणूक आणि समानतेचं परिवर्तन करण्यासाठी, तर त्या माध्यमातून आम्ही काम करत आहे. आता यंदासुद्धा वाशिमहून एक रथ येत आहे, यंदा हिंगोलीहून पण येत आहे आणि असंच एक वाढत वाढत जाऊन राजमाता जिजाऊचे विचार सर्वांना सांगण्याचं काम आम्ही या माध्यमातून करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या विचारावर चालणारी ही संघटना आहे. त्यामुळे ह्या विचाराचा प्रचार प्रसार व्हावा, समाजामध्ये बंधुभाव निर्माण व्हावा ह्या उद्देशाने या जिजाऊ रथाचं आगमन या.